आढावा घेऊया सिटी 60 मधून. गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी असलेली राजे यशवंतराव होळकर योजना भ्रष्टाचाराचं कुरण झाल्याचं उघड. माझा इन्व्हेस्टिगेशनमध्ये धक्कादायक वास्तव उघड. मंत्री अतुल सावेंच्या जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार. छत्रपती संभाजीनगरमधल्या इंग्रजी शाळांमधील गैरप्रकारांची ओबीसी मंत्री अतुल सावेंकडून गंभीर दखल. सुविधा न देणाऱ्या शाळांची मान्यता रद्द करणार, तपासणी करणाऱ्यांनी दिशाभूल करणाऱ्यांवरही कारवाईचा इशारा. योजनांच्या नावाखाली सरकार केवळ भ्रष्टाचार करतंय. सरकारच्या अनेक योजनांमध्ये भ्रष्टाचार, आमदार रोहित पवारांचा आरोप. काही ठिकाणी बनावट बिलं काढून भ्रष्टाचार झाल्याचाही रोहित पवारांचा दावा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडीनं ठाकरे बंधूंनी एकत्र मनपा लढाव्यात असा लोकांचा दबाव. इंडिया महाविकास आघाडीची स्थानिक स्वराज्य संस्थात गरज नाही, मनपा निवडणूक स्थानिक मुद्द्यांवर लढल्या जाव्यात, संजय राऊतांचं वक्तव्य. 75ची शाल अंगावर पडते त्याचा अर्थ आता थांबावं असा असतो. मोरोपंत पिंगळेंच्या 75ची आठवण सांगत भागवतांचं सुतोवाच. 75 नंतर माणसानं बाजूला होत इतरांना संधी दिली पाहिजे असंही विधान. 75 वर्ष पूर्ण झाल्यावर निवृत्तीचा संघाचा आणि मोदींचाच नियम. अडवाणींसह वरिष्ठ नेत्यांवर निवृत्त जबरदस्तीनं लादली. RSS निवृत्तीचे संकेत मोदींना देत आहे. संजय राऊतांचा पंतप्रधान मोदींवर निशाणा. आमदार संजय गायकवाडांचा आमदार निवासातील राड्या प्रकरणी 36 तासांहून अधिक काळ लोटला तरी कारवाई नाहीये. सुप्रिया सुळेंकडून तक्रार दाखल केल्यानंतरही कारवाई न केल्यानं सवाल. संजय गायकवाडांवर गुन्हा दाखल होणार नाही हे सरकार नेते पदाधिकाऱ्यांच्या पाठीमागे उभं राहणार. आमदार रोहित पवारांची मारहाण प्रकरणावर टीका. दोषी आढळलं तर कोणत्याही कारवाईला सामोरं जायला तयार, संजय गायकवाडांचं विधान. माझा मार्ग चुकीचा होता, मात्र मराठी माणसासाठी हा मार्ग घ्यावा लागला, गायकवाडांचं स्पष्टीकरण. मारहाण झालेला वेटर नाही तर मॅनेजर होता, संजय गायकवाडांचं विधान. टीका करणाऱ्यांना दाक्षिणात्य लोकांचा पुळका का, मारकुट्या sanjay gaikwad यांचा अजब दावा. आकाशवाणी आमदार निवासातील कॅन्टीनचा परवाना रद्द करण्यात आलाय. निकृष्ट जेवण दिल्याप्रकरणी अजंता केटरर्सचा परवाना रद्द. आमदार गायकवाडांकडून मारहाण प्रकरणानंतर कारवाई. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार तानाजी सावंत पावसाळी अधिवेशनाच्या अंतिम आठवड्यात सहभागी होतील. हृदयावर शस्त्रक्रिया झाल्यानं अधिवेशनाला उपस्थित नसल्याची सावंतांच्या कार्यालयाची माहिती. जनसुरक्षा विधेयक आज विधानसभेत मांडणार. जनसुरक्षा विधेयक मांडल्यानंतर विरोधकांनी आक्षेप घेतला होता. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेंच्या अध्यक्षतेखाली समिती देखील नेमण्यात आली होती. अहवालानंतर अखेर आज विधेयक विधानसभेत मांडलं जाईल.
चंद्रपूर जिल्हा सहकारी बँकेच्या संचालक पद निवडणुकीत मतदान केंद्रावर वाद झाला. एका गटानं केंद्र आतून बंद केलं. तणाव वाढल्यावर केंद्र प्रमुखाने हस्तक्षेप करून मार्ग मोकळा केला. या घटनेनं केंद्र परिसरात तणाव निर्माण झालाय. राज्य मंत्रिमंडळाची आज बैठक पार पडेल. या अनेक महत्त्वपूर्ण विषयांवर यात चर्चा होण्याची शक्यता आहे. धाराशिवच्या परंडा येथे 4 वर्षांपासून गणित आणि विज्ञानाचे शिक्षक नसल्यानं जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बंद आहे. संतप्त पालकांनी शाळेला टाळं ठोकलं. शिक्षक नियुक्त होईपर्यंत शाळेला टाळं राहणार, उपस्थित ग्रामस्थांची मागणी. अहिल्यानगर ग्रामविकास मंत्रालयाच्या नावे बनावट शासन आदेश काढल्याप्रकरणी गुन्हा दाखल. 5 कोटी 95 लाखांच्या 33 विकास कामांसाठी बनावट अंदाजपत्रकं, निविदा आणि आदेश वापरून कामं सुरू. कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. अंशतः अनुदानित शिक्षकांच्या आंदोलनाला मोठं यश आलंय. अधिवेशन संपेपर्यंत 8 महिन्यांचा 20% वाढीव पगार जमा करण्याची सरकारची घोषणा. इथून पुढे ठरलेल्या तारखेला पगार देण्याचंही निश्चित. मुंबईच्या आझाद मैदानातील गिरणी कामगारांचं आंदोलन तुर्तास स्थगित. तोडगा काढण्यासाठी आज विधानभवनात बैठक, शिंदेंच्या शिवसेनेची माहिती. मुंबईच्या विलेपार्लेमधल्या जैन मंदिरावरची पाडकामाची कारवाई योग्यच. उच्च न्यायालयानंही मोहर लावली आहे. पाडकामानंतरचे ढिगारे उचलण्याचा खर्च देखील ट्रस्टकडून घेण्याचे निर्देश. मुंबईतील आझाद मैदानावर उद्या ख्रिस्ती समाजाचा आक्रोश मोर्चा. आमदार गोपीचंद पडळकर यांनी ख्रिस्ती धर्मगुरूंबाबत आक्षेपार्ह विधानं केली होती. याच्या निषेधार्थ ख्रिस्ती समाज उद्या आंदोलन करणार. कर्नाक उर्फ सिंदूर पुलाचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते लोकार्पण संपन्न झालंय. दक्षिण मुंबईतल्या पूर्व आणि पश्चिम विभागाला जोडणारा सिंदूर पूल खुला झाल्यानं आता दिलासा मिळालाय. दक्षिण मुंबईतल्या पूर्व आणि पश्चिम विभागाला जोडणारा कर्नाक उड्डाणपूल आजपासून वाहतुकीसाठी खुला. आज दुपारी 3 वाजल्यापासून हा पूल खुला होईल. राज्यात बुधवारी कोरोनाच्या 9 रुग्णांची नोंद झाली आहे. सुदैवानं यात कुठलीही जीवितहानी झालेली नाही. नव्या रुग्णांमध्ये मुंबईतील 7 आणि पिंपरी चिंचवडमधील 2 रुग्णांचा समावेश आहे. ठाण्यात विविध विकास कामांसाठी मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल. पर्यावरण दिनानिमित्त उपमुख्यमंत्री हरित ठाणे अभियान राबवलं जाईल. वर्षभरात 2 लाख वृक्ष लागवडीचा ठाणे पालिकेचा संकल्प. सांगलीतल्या आटपाडीत अत्याचारानंतर मुलीची आत्महत्या. 4 आरोपींपैकी तिघांना अटक करण्यात आली आहे. चौथा आरोपी मात्र हॉस्पिटलमध्ये. महिला आयोगानं पोलीस अधीक्षकांकडून सविस्तर अहवाल मागवलाय.